डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रकल्प कार्यालय नागपूर यांच्यामार्फत आदिवासी शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेतील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांना पुरस्कृत करून गौरव करण्यात आला. यावेळी शासकीय आश्रमशाळा कोलितवारा येथील मुख्याध्यापक श्री नरेंद्र भाकरे, माध्यमिक शिक्षक राजेंद्र बुचर, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बेलदा येथील मुख्याध्यापक नरेंद्र भाकरे, प्राथमिक शिक्षिका ज्योती खंते, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील मुख्याध्यापक महेश चौधरी, सुप्रिया तुपेकर, माध्यमिक शिक्षिका ज्योती फाये, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा खापरी येथील माध्यमिक शिक्षक हेमंत कोचे, एकलव्य निवासी शाळा रामटेक येथील मुख्याध्यापिका रूपा बोरकर, माध्यमिक शिक्षिका चारुलता सहारे या सर्वांचा उत्कृष्ट कार्याबद्दल प्रकल्प अधिकारी नितीन इसोरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रकल्प अधिकारी नितीन इसोरकर यांनी शासकीय आणि अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची सर्वतोपरी काळजी घेऊन भविष्यात देशाचे सुजाण नागरिक घडावे याकरिता सर्वांनी सदैव कार्यतत्पर राहण्याविषयी आपल्या मार्गदर्शनामध्ये मोलाची सूचना केली. यावेळी कार्यक्रमाला सहाय्यक प्रकल्प अधिकारी राहुल काकडे, कार्यालय अधीक्षक अतुल गजापुरे, मिलिंद भगत, शिक्षण विस्तार अधिकारी कृष्णा जंगले, शासकीय आणि अनुदानित आदिवासी आश्रमशाळेतील मुख्याध्यापक तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन विस्तार अधिकारी श्री कृष्णा जंगले, आभार चारुलता सहारे यांनी मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बादरे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.